नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉगमध्ये विशेष आहे, शिवांशला झालेली आहे सर्दी. हे बघा, शिवांशला आणलेलं आहे औषध. कोणतं औषध घेतो शिवा?
गोड.
गोड घेतो, कडू घेतो? नाही, काळा येऊ राहिले पण तुम्ही.
ऑरेंज. आम्ही खाली. ऑरेंज Orange orange orange.
शिवा काळा येऊ राहिला शिवा. कोणतं घेतो? ऑरेंज घेतो.
तू म्हणी मला दवाखान्यात न्या, औषध आणा, आणि आता म्हणतो मला आवडत नाही, म्हणजे कसं करायचं? हा जरा.
पी फटकान.
चुचू आणि चुचू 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 चुचू, ये पाणी पी, पाणी पाणी पी पी.
दमन दमाना.
हा, थोडं थोडं, बस बस बस. आता गोड प्यायचं. आता ऑरेंज कलरचं गोड आहे ना, ते पी शिवा. थोडं.
नाटके नको करू, पिऊन घे. मालकाच पाहिजे तो आता सगळे सगळे.
पप्पाला पाहिजे ती बी आता. हे झालं पप्पाची बारी.
हा, तो झाल्यावर मग मी घेणार आहे आता.
हा, पप्पाची बी बारी आहे आता. गोड कलरचं हे orange.
Orange orange orange. Shiva एवढं एक घे.
असंच दे रे. हा, झालं झालं. उठ.
आता
उठ उठ, लगे उभं राहायचं.
माल दे आता, माल दे, माल दे ना.
देतो बा, तुमची बारी आहे बा.
हे मला शिवा आता मला थोडंच पी पाणी.
थोडं थोडं थोडं. पप्पाला का? हा, देते ठेवू.
आणि ते लहान बाळाचं नाही घेतला का तो?
हे हे खोकल्याचं आहे.
कोण खोकत?
हे
कसा खोकतो?
कातल्या बाटल्या काय टाकू ठेवले बावळटला.
कसा खोकत शिवा तू?
अरे भाऊ.
असं कसं? हा, खो खो म्हणतात. असं कसं खो खो तो ओरडतो निसता.
हे तापीचं आहे आणि सर्दीचं आहे. धर.
घेतो का? एक घ्या ना तेवढं.
त्याला ह्यो कलर आवडतो.
यो स्ट्रॉबेरीचं आहे, स्ट्रॉबेरीचं.
हा, हे काय त्याच्यात स्ट्रॉबेरी.
गोड आहे ना, गोड आहे, गोड आहे. तो हातांगे आ मी घेतल्यावर तू घेशील का मग? हा, स्ट्रॉबेरीचं आहे.